नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण पश्चिम मध्य रेल्वे विभागमध्ये विविध पदांसाठी महाभरती निघालेली आहे, त्याची डिटेल माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी सर्वांना माझी विनंती आहे, जे कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, बाजूच्या बेल आयकॉनवर पण क्लिक करून घ्या. भरतीचे असे नवनवीन व्हिडिओज येत असतात, त्याचे नोटिफिकेशन तुमच्याकडे लगेच पोहोचून जात जाईल. पश्चिम मध्य रेल्वे विभागमध्ये विविध पदांच्या तब्बल तीन हजार तीनशे सतरा जागांसाठी महाभरती होणार आहे. लगेच आवेदन करा. तर ही प्रक्रिया राबवण्यात येत असून सदर पदाकरिता आवश्यक अर्हता धारण करणाऱ्या उमेदवारांकडून विहित कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने आवेदन मागविण्यात येत आहे. इथे तुम्हाला ऑफलाईन नाही तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. West Central Railway recruitment for various post, number of post vacancy is three thousand three hundred seventeen. सविस्तर तपशील, माहितीचा तपशील बघू. तर पदनाम, पदांची संख्या किती आहे ते बघू. तर number of post and number of name of post यामध्ये carpenter, computer operator and programming assistant, electrician, electronic mechanic, fitter, painter, plumber, pump operator cum mechanic, pump operator cum mechanic and welder, digital photographer, draftsman, housekeeper, information and communication, medical laboratory तंत्रज्ञ, रिसेप्शनिस्ट, स्टेनोग्राफर, स्वयंसहाय्यक, टर्नर, वायरमन इत्यादी पदाच्या एकूण तीन हजार तीनशे सतरा जागांसाठी महाभरती प्रक्रिया राबविण्यात येत आहे. यासाठी एज्युकेशन क्वालिफिकेशन, आवश्यक शैक्षणिक अर्हता काय लागणार आहे? तर मेडिकल लॅबोरेटरी तंत्रज्ञ पदासाठी सदर पदासाठी उमेदवार हा बारावी उत्तीर्ण पी सी बी सह, म्हणजे तुमचं फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी हे तीन सब्जेक्ट असणे आवश्यक आहे आणि N C V T, S C V T मधले असले तरी चालेल. आणि उर्वरित पदाकरिता उमेदवार हे पन्नास टक्के गुणासह इयत्ता दहावी उत्तीर्ण, तसेच संबंधित ट्रेडमध्ये I T I अर्हता उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. तर अशा प्रकारे ही भरती होत आहे. बघा, भरपूर जण इथे पात्र असणार आहेत, कारण एज्युकेशन क्वालिफिकेशन फक्त दहावी पास असलं तरी तर पण तुम्ही इथे अर्ज करू शकतात. अर्ज प्रक्रिया, आवेदन शुल्क, उम जाहिरातीमध्ये नमूद पात्रताधारक उमेदवारांनी आपले आवेदन हे H double T P S N I T P L double R C dot com या संकेतस्थळावर दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत सादर करायचे आहे. तर लास्ट डेट काय आहे? तर चार सप्टेंबर. भरपूर कालावधी आहे तुम्हाला अर्ज करण्यासाठी. आज आहे दहा तारीख, दहा ऑगस्ट, तर चार सप्टेंबरपर्यंत तुम्हाला इथे अर्ज करायचा आहे. आणि सदर पदाकरिता जनरल, ओ बी सी प्रवर्ग असेल तर त्यांना एकशे एक्केचाळीस रुपये परीक्षा फी आहे आणि S C, S T, P W D महिला प्रवर्गासाठी एक्केचाळीस रुपये परीक्षा शुल्क आकारण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे ही भरती होणार आहे. या यामध्ये संबंधित ट्रेड, I T I धारक उमेदवार अर्ज करू शकतात. बारावी पास, पोस्ट पण भरपूर प्रमाणात आहे, तर अर्ज करण्यास काहीच हरकत नाही. सरकारी नोकरीची ही चांगली संधी चालून आलेली आहे, तर सर्वांनी लवकरात लवकर अर्ज करून घ्या. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत.